चला चल आता चलो अभी आगे बढ़ने दो. ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे maharashtra चे अध्यक्ष जयंत पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष आणि नेते आमचे सहकारी रवींद्र भैया पाटील, या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची shivsena आणि अनेक प्रागतिक संघटना या सगळ्यांच्या वतीनं लोकसभेची निवडणूक रावेर मतदारसंघातून जे लढवत आहेत ते आपल्या सगळ्यांचे उमेदवार Shree Ram patil, राजेश हेगडे, काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप पवार, maharashtra च्या विधानसभेला ज्यांचं काम अध्यक्ष म्हणून इतिहासात नोंदलं गेलं असे आपल्या सगळ्यांचे सहकारी अरुणभाई गुजराती, सतीशअण्णा पाटील, रमेशदादा पाटील, अरुणदादा पाटील, कैलास पाटील, दिलीप सोनवणे, डॉक्टर V S Patil, Pratibhatai Shinde आणि हे सर्व कार्यक्रम आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला त्या आपल्या सगळ्यांच्या सहकारी रोहिणीताई, बंधू आणि भगिनी, लोकसभेची निवडणूक आली आणि सगळ्या जगाचं लक्ष या निवडणुकीकडे आहे. मगाशी मी भुसावळला बोलत असताना सांगितलं की एक आठ दहा दिवसाच्या पूर्वी माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये निवडणुकीचा नारळ फोडण्यासाठी आम्ही गेलो. तिथं अनेक वर्षापासून प्रचाराची सुरुवात करण्याची आमची पद्धत आहे. हजारो लोक होते आणि माझी नजर सगळीकडे होती आणि माझ्या लक्षात आलं की एका कोपऱ्यामध्ये कोणतरी बाहेरचा माणूस दिसतोय.
कार्यक्रम संपला आणि मी त्या व्यक्तीला बोलवलं, चौकशी केली, कुठून आला तुम्ही? त्यांनी सांगितलं अमेरिकेत. अमेरिकेतनं आला आहे? हो, म्हणजे न्यूयॉर्कमधून आला आहे. New York times नावाचं एक जगप्रसिद्ध वर्तमानपत्र आहे, त्याचा मी प्रतिनिधी. मी म्हणलं की इथल्या निवडणुकीचा अमेरिकेत काय? त्यांनी सांगितलं, जगातली मोठी लोकशाही आज भारतामध्ये आहे आणि या मोठ्या लोकशाहीचं भवितव्य काय आहे हे जाणून घेण्याच्याबद्दलचा औत्सुक्य औत्सुक्य एक ते अमेरिकेतच नाही, सगळ्या पाश्चिमात्य देशांच्यामध्ये आहे. इतकं महत्त्व आपल्या निवडणुकीला भारताच्या बाहेरसुद्धा दिलं जातं आणि म्हणून ही लोकशाहीची महत्त्वाची निवडणूक अतिशय गांभीर्यानं घेण्याची आपली जबाबदारी. यावेळेला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचा पक्ष आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, समाजवादी पार्टी असतील, तृणमूल काँग्रेस असेल, डावे उजवे कम्युनिस्ट असतील, या सगळ्यांनी एकत्र बसून या निवडणुकीचा विचार केलेला आहे. आम्ही एक आघाडी स्थापन केली, तिचं नाव इंडिया. ही इंडियाची आघाडी, त्याच्या पाठीमागचा हेतू की आपल्या सामूहिक शक्तीच्या जोरावर हा देश योग्य रस्त्यावर जाईल आणि नेता येईल अशा पद्धतीचा कार्यक्रम आखून आपण ही निवडणूक लढवली, हे त्याच्या पाठीमागचं सूत्र आहे. दुसऱ्या बाजूनं नरेंद्र मोदी निवडणूक लढत आहे. मग ती गमतीची गोष्ट, दोन हजार चौदाला मोदी या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आले. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या, टीका टिप्पणी केली. आमच्याकडे मनमोहन सिंगांचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये मी होतो.
या सरकारवर प्रचंड टीका त्यावेळेला मोदींच्याकडून होत असे आणि त्याचं कारण काही गोष्टीच्या व्याख्या आम्ही काही ते वेगळं करून दाखवणार आहोत या प्रकारची भूमिका हे सातत्यानं त्या काळात मांडत असत. ते काय सांगत होते? ते सांगत होते पेट्रोलचा दर दोन हजार चौदामध्ये एकाहत्तर रुपये लिटर होता आणि त्यांनी सांगितलं की आमच्या हातात सत्ता आल्याच्या नंतर पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलचा दर आम्ही कमी करतो. आज दिवस किती झाले हे सांगितलं दोन हजार चौदाला आणि आज आपण बघतो दोन हजार चौदापासून आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले आणि पेट्रोलचा भाव जो एकाहत्तर होता तो एकशे सहा झाला. गॅस सिलेंडर ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला, या गॅस सिलेंडरला एकोणीसशे चौदा साली चारशे पन चारशे दहा इतका भाव होता, दर होता. मोदींनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता दिली तर तो आम्ही पन्नास टक्क्यांनी कमी करतो. आणि आज किती दर आहे? आज दर आहे अकराशे साठ. चारशे दहावरनं अकराशे साठ इथं नेलं. आणि दुसऱ्या बाजूनं शेतकऱ्याची काय स्थिती आहे? तुम्ही केळी उत्पादक आहात, मी स्वतः केळी उत्पादक आहे, माझी सहा एकर केळी आहे. त्या केळीचं विणं जैन इरिगेशनमधनं मी इथं घेत असतो आणि यंदाच्या वर्षी केळीचं पीक माझं उत्तम आहे, पण भाव नऊशे नव्वदच्या खाली आलेला आहे. आज त्याचा उत्पादन खर्चसुद्धा भागत नाही. आणि हे नुसतं केळीचं नाही, शेतकऱ्याच्या प्रत्येक गोष्टीचं झाले आणि त्याचा परिणाम काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मला आठवतं आहे की माझ्याकडे ज्यावेळी शेती खात्याचं काम आलं त्यावेळेला पहिल्या आठवड्यामध्ये बातमी वाचायला मिळाली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी म्हणलं का केली? आपण स्वतः जावं, माहिती घ्यावी, काहीतरी आपलं चुकतं आहे ते दुरुस्त केलं पाहिजे. आणि मग मी स्वतः गेलो त्या ठिकाणी. त्या ठिकाणी त्या गावामध्ये ज्यांच्या घरात आत्महत्या केली त्या घराचा पुढचा पुरुष गेला, पण महिला त्या घरातली त्या ठिकाणी होती. डोळ्याला पदर ठेवून ती अश्रू आवरण्याचा प्रयत्न करत होती. मी तिला विचारलं, माऊली तुझ्या घरात किती लोक आहेत? तिने सांगितलं, दोन मुलं आहेत लहान आणि एक मोठी मुलगी आहे. म्हणजे काय शिकते? नाही म्हणजे ती आता पदवीधर झाली आणि आता तिचं लग्न ठरलं. मी म्हणलं, मग आत्महत्या का केली तुझ्या मालकाने? तिने सांगितलं की कर्ज काढलेलं होतं, कर्ज देता आलं नाही आणि एक दिवशी सावकाराने घराची भांडी कुंडी बाहेर काढली आणि माझ्या नवऱ्याला आपल्या अब्रूचा हा पंचनामा सहन झाला नाही. आणि त्यावेळी आणखी एक गोष्ट झाली की घराची भांडी कुंडी बाहेर काढली हे व्याहायला कळल्याच्या नंतर त्यांनी लग्न मोडलं, मुलीचं लग्न त्या ठिकाणी थांबलं आणि त्यामुळे त्याला काही राहवलं नाही. बाजारात गेला, इंजिनची बाजू बाटली घेतली, गटागटा प्यायला आणि स्वतःचा जीव सोडून दिला. काय त्या भगिनीचा दोष होता? भांडी कोणी सावकाराने काढली त्यामुळे तो अपमान सहन झाला नाही, लग्न मोडलं ते सहन झालं नाही आणि त्याचा परिणाम त्या ग्रस्ताने शेवटी आत्महत्या केली. मी परत गेलो, प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते, अर्थमंत्र्यांशी चर्चा केली आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज कमी केलं पाहिजे, शेतकऱ्याचं व्याजाचे दर कमी केले पाहिजे याचा अभ्यास केला आणि अक्षरशः पंधरा दिवसामध्ये सत्तर हजार कोटीचं कर्ज सबंध देशात माफ करून टाकलं आणि व्याजाचे दर जो नेहमीच व्याज देतो, जो नेहमीच कर्ज फेडतो त्याचे व्याजाचे दर बारा टक्क्याहून सहा टक्क्यावर आणलं, सहा टक्क्याहून तीन ते चार टक्क्यावर सुद्धा आणलं. आजचं सरकार या पद्धतीने विचार करत नाही. बळीराजा हा या देशातल्या लोकांचा अन्नाचा प्रश्न सोडवतो, जो भुकेचा प्रश्न सोडवतो आणि हे सरकार आजचं त्याच्याबद्दल ते गंभीर नाही. कांद्याचे भाव खाली आले. मला आठवतं, मी शेती खात्याचा मंत्री होतो आणि त्यावेळेला कांद्याचे भाव वर गेले. मी पार्लमेंटचं सेशन चालू होतं, सभागृहात गेलो आणि भाजपचे खा खासदार लोक गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून आणि त्या ठिकाणी घोषणा देत होते, Sharad Pawar प्याज की किंमत नीचे लाओ.
Sharad Pawar हुशार हो जाओ, या सगळ्या गोष्टी ऐकल्या. आमचे जे सभापती असतात त्यांनी विचारलं मला, तुमचं काय मत आहे याच्यावर, त्यांच्या प्रश्नाला काही उत्तर आहे का? म्हणजे उत्तर आहे, आणि ते उत्तर म्हणजे शेतकऱ्याचं वाटोळं करायचं. कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्यांचा पीक आहे, कधीतरी दोन पैसे मिळतात. आणि आज हे म्हणतात की भाव खाली आला, त्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या, उद्या कवड्याची माळा घालून आल्या तरीसुद्धा शेतकऱ्याच्या मालाची किंमत मी कधी कमी करणार नाही. त्याची किंमत, त्याच्या कष्टाची, त्याच्या घामाची किंमत त्याला मिळालीच पाहिजे आणि त्या प्रकारचा निकाल हवे. तरुण माणसं या देशामध्ये मोठ्या प्रमाणात, ज्याचा उल्लेख या ठिकाणी जयंत महाराजांनी केला, मोदी साहेबांनी जाहीर केले दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी. प्रत्यक्ष काय झालं? अभ्यास केला गेला आणि दोन कोटी वाढून राहिले. सै एका कोटीच्या सत्याऐंशी लाख लोकांना आजही नोकरी मिळत नाही आणि आज दिवसेंदिवस बेकारींची संख्या जास्त होते. शेतकरी संकटात, बेकार संकटात, कशा रीतीने देश चालवायचा? मध्यंतरी दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशचा काही भाग इथल्या शेतकऱ्यांनी ठरवलं की दिल्लीमध्ये जाऊन आंदोलन करायचं आणि जवळपास पाच हजार ट्रॅक्टर घेऊन दिल्लीच्या सीमेवर आमच्या त्या भागातल्या शेतकऱ्याला मागणी एकच होती की उत्पादन खर्चाचा विचार करून आमच्या मालाला किंमत मिळावी. पण मोदी सरकारने झुंकून पाहिजे नाही. काही लोक मृत्युमुखी पडले. उन्हाळ्याचे दिवस होते ते सहन केलं, थंडीचे दिवस होते ते सहन केलं, पावसाचे दिवस होते ते सहन केलं. हजारोच्या संख्येनं दिल्लीच्या सीमेवर शेतकरी ज्यावेळी येतात, जबाबदारी सरकारची यांच्याकडून त्याचे मार्ग करायचा. पण मोदी सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं झुंकून बघायला तयार नव्हतं. शेवटी सगळ्या विरोधी पक्षांनी त्यांना साथ दिली आणि काही ना काहीतरी निर्णय घ्यायची स्थिती ही देशामध्ये निर्माण केली. या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच आहे की राज्यकर्ते हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहेत, राज्यकर्ते तरुणांच्या विरोधी आहेत, राज्यकर्ते कष्टकरी कामगारांच्या विरोधी आहेत आणि राज्यकर्ते वृद्ध लोकांच्या हिताची जपणूक करणं हे आपलं काम सर्वच आहे. सत्ता ही कशीच असते, ती लोकांच्यासाठी वापरायची असते. आज काय होते, आज सत्ता तिचा गैरवापर हा कसा होतो याची अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. झारखंड नावाचं राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री, आदिवासी मुख्यमंत्र्यांनी आदिवासींच्या प्रश्नाची सोडवणूक होत नाही म्हणून केंद्र सरकारवर, मोदी सरकारवर टीका केली. परिणाम काय झाला? त्याचा खोटा खटला भरला आणि राज्याचा मुख्यमंत्री त्याला तुरुंगामध्ये टाकलं. दिल्लीमध्ये राज्य आहे आप नावाच्या पक्षाचं, अरविंद केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री आहे, अतिशय चांगलं काम करतो. अरविंद केजरीवालनी शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांती केली. अरविंद के केजरीवालनी आरोग्यविषयक सुविधाच्या संदर्भात परिवर्तन केलं. भारताच्या बाहेरचे अनेक लोक त्याचं काम आणि का कार्यपद्धती ही बघण्याच्यासाठी त्या ठिकाणी येतात. एक दिवशी केंद्र सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची आवश्यकता असताना त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून केजरीवालनी त्यांच्यावर टीका केली. आज अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री तुरुंगामध्ये आहे दिल्लीच्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगात टाकण्याच्यासाठी आपल्या सत्तेचा गैरवापर करायचा हे सूत्र घेऊन मोदी काम करत असतील तर अशा सरकारला सत्तेपासून बाजूला कसं करता येईल हाच निकाल आपल्याला घ्यायचा आहे. आणि तो घ्यायचा असेल तर तो निकाल उद्याच्याला Shree Ram patil यांच्या खुणेवर की जी खून धनुष्य जी जी खून तुमची कटारी मनुष्य जो वाचतोय अशा प्रकारची कटारी ती खून लक्षामध्ये ठेवायची आणि त्याच्या पुढचं बटन दाबायचं, हे काम तुम्हाला करायचं. मला आनंद आहे की एक चांगल्या व्यक्तीला संघटनेने या ठिकाणी संधी दिली. शेतकऱ्याच्या बद्दलची आस्था आहे, प्रश्नाची माहिती आहे. आपण होऊन या सगळ्या कामामध्ये रस घेण्याची त्यांची तयारी आहे. तुमच्या सगळ्यांची साथ त्यांना मिळाली तर आम्हा लोकांची सुद्धा शक्ती ही त्याच्या पाठीशी उभी करू. मग तो केळीचा प्रश्न असेल, तो कपाशीचा प्रश्न असेल, तो सोयाबीनचा प्रश्न असेल, तो कर्जबाजारीपणाचा प्रश्न असेल, त्याचा प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक ही देशाच्या पार्लमेंटमध्ये जाऊन करण्यासाठी श्रीराम पाटलांना तुम्ही विजयी करा. आम्हा सगळ्यांची सगळी शक्ती ही त्यांच्या मागे राहील ही खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.